नमस्कार मित्रांनो, तर आपण आता बघतोय की अ, बोरचा नर कसा असावा. आता पहिलं सगळ्यात जास्त अ, त्यांच्यामध्ये फरक काय असतो तर हे म पुढचा छातीचा भाग हा खूप ब्रॉड असला पाहिजे. जितकं हे मोठं छातीचा भाग असेल ना तितकं ह्यांचं जे हृदय झालं, लिव्हर झालं, इंटरनल ऑर्गन झाले, हे मोठं राहतं. त्यामुळे ह्यांची पचनक्रिया सगळ्याच गोष्टी चांगल्या राहतात. त्यामुळं हे जितके दोन्ही पायांमध्ये गॅप जास्त राहील ना तितकं चांगलं राहतं. आता तसंच आपण जसं मी बोललो की हे रोमन नोज असलं पाहिजे जेणेकरून त्यांची श्वासनक्रिया चांगली राहते. मी एक सांगायचं राहिलं, हे डोळे जे आहेत ना हे ब्राऊन कलरचे असले पाहिजे आणि असे बघितले ना की सॉफ्ट दिसले पाहिजे, म्हणजे असे मोठे वाटारे डोळे नसले पाहिजे, म्हणजे ते जंगली प्राण्यांचे असतात. आणि त्याच्यामुळं काय होतं की तो तो जो प्राणी आहे ज्याचे मोठे डोळे असतात ॲग्रेसिव्ह असतो, म्हणजे तो एकमे इवन शेळ्यांमध्ये मारतो किंवा माणसांना मारतो. त्यामुळं डोळे हे हे सॉफ्ट असले पाहिजे, ॲग्रेसिव्ह नसले पाहिजे आणि ब्रॉड नसले, म्हणजे असे मोठे टवारलेले नसले पाहिजे, बारीक असे सॉफ्ट असले पाहिजे. म्हणजे हा प्राणी आपला हे कान, मी जसं तुम्हाला सांगितलं की कान हा नाकाच्या पुढं नाही गेलं पाहिजे किंवा आल एकदम आली अलीकडे बी नाही राहिलं पाहिजे. त्यानंतर ना आपण हे टॉप लाईन बघितली होती, सेम इथं बी टॉप लाईन आपल्याला अशी असली पाहिजे. त्यानंतर ना आपण शेपटीचं हे बघितलं होतं, ते एका साईडला पडलेलं नसली पाहिजे, ती दोन्ही साईडला असली पाहिजे. त्यानंतर ना आपण बोन साईज बघितली होती, तर बोन साईज चांगली असली पाहिजे. त्यानंतर आपण ground to body to ground ratio बघितला होता, हा साठ ते चाळीस टक्के असला पाहिजे. तर हे सगळे गुणधर्म आपण ह्यांच्यामध्येही बघतो. प्लस मी तुम्हाला काय सांगितलं होतं की ह्या जेव्हा ट्रायंगल बघतो तेव्हा पुढचा भाग जो आहे तो नराचा ब्रॉड असला पाहिजे आणि मागचा बारीक असला पाहिजे. तसे नर तुम्हाला लागवडीला वगैरे चांगले राहतात. त्यानंतर ह्याच्यात आपण काय करतो की हे टेस्टिकल्स टेस्टिकल्स जे आहेत ना त्यांच्यामध्ये दोन असे वेगवेगळे टेस्टिकल्स नसले पाहिजे. हे कसं एक अखंड टेस्टिकल आहे आणि लव आकाराचं त्याच्या खालती एक छोटासा असा गॅप आहे, म्हणजे एकदमच असं गोल नाही आहे, तर ते असं लव आकाराचं आहे. तर त्याप्रमाणे असे टेस्टिकल्स असले पाहिजे, जेणेकरून काय होतं की दोन सेपरेट टेस्टिकल असले तर एकमेकांना ते घर्षण करतात आणि घर्षण केल्यामुळं त्यांच्या आतमधलं जे वीर्य आहे ते गरम होतं आणि ते झाल्यामुळं स्पर्म्स त्यातले डेड होतात किंवा त्याच्यामुळं ते तितके कार्यक्षमतक राहत नाहीत. त्यामुळं आपल्याला मोठा मोठे टेस्टिकल्स लव आकाराचे दोन्ही सेपरेट नसलेले, त्या दोन्हींमध्ये गॅप जो असतो मधला तो क दोन इंचापेक्षा जास्त नसला पाहिजे आणि एकदम गोलही नसलं पाहिजे.
बाकी जवळजवळ सगळे आपण जे शेळ्यांमध्ये बघितलं, फक्त ह्याचं जे चेहरा जो असतो ना, चेहरापट्टी ती जी आहे ही ब्रॉड असली पाहिजे. म्हणजे हे जे आपण ज्याला हेड मार्किंग बोलतो, हे जे आहे ना, हे जितकं ब्रॉड असन म्हणजे मोठं तोंड असलेला नर, त्याच्यामध्ये मस्क्युलर म्हणजे मेली कॅरेक्टर जास्त राहतं, म्हणून हे मोठं तोंड असणारं नर असला पाहिजे. शेळीमध्ये तेच बघितलं तर तिचं असं नाजूक लंबुकळं तोंड असलं पाहिजे, म्हणजे ती फेमिनल, जास्त करून ती फेमिनल अशी शेळी आहे, ती जास्त प्रोडक्टिव्ह राहते, जास्त पिल्लं देण्यासाठी फेमिनल अशी शेळी राहते. आणि नरामध्ये जितकं मोठं तोंड असेल तो तितका मॅस्क्युलर म्हणजे मा मेली कॅरेक्टर त्यामध्ये जास्त. आता ही समोरची तुम्ही शेळी बघता तर हिचं कसं मस्तपैकी लंबुकळं तोंड आहे, मागची हे, तर ही नाजूक शेळीचा चेहरा हा नाजूक असला पाहिजे आणि शेकडाचा चेहरा हा राट असला पाहिजे, म्हणजे थोडा मोठा असला पाहिजे, ब्रॉड असला पाहिजे, म्हणजे त्याच्यात मस्क्युलर हे जास्त राहतं. तर हे आपण गुणधर्म बघितले. ह्याच्या व्यतिरिक्त कोणाला काही जर कधी प्रश्न असतील तर मला तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता ह्यांच्या संदर्भात.